कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळात रमी हा गेम खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओनंतर राज्य सरकारवर टीका केली जात आहे. विरोधकांनी तर या मुद्द्यावरून सरकारला चांगलंच घेरलं आहे. राष्ट्रवादी ajitpawar गट प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांनाही laturमध्ये अशाच विरोधाला तोंड द्यावे लागले. ते latur दौऱ्यावर असताना छावा संघटनेच्या एका पदाधिकाऱ्याने त्यांच्याजवळ येत टेबलावर पत्ते टाकले आणि कृषी मंत्र्यांना हे द्या, विधिमंडळात पत्ते खेळू नका असे सांगण्याचे आवाहन केले. कोकाटे यांच्याकडून राजीनामा घ्यावा अशी मागणी या पदाधिकाऱ्याने केली. या घटनेनंतर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली आहे. या घटनेचे आता राजकीय पडसाद उमटत आहे. या मारहाणीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. आता याच मारहाणीच्या प्रकरणावर तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली असून अशा प्रकारची मारहाण करणे चुकीचे आहे असे ते म्हणाले. विशेष म्हणजे मारहाण झालेल्या या व्हिडिओमध्ये राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण हे देखील छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारताना दिसत आहेत. यावरच तटकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या मारहाणीत सूरज चव्हाण असतील तर ते चूक आहे. मी याचं कधीही समर्थन करणार नाही असे तटकरे म्हणाले. तसेच मी शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न सुटत असतात. छावा संघटनेचे पदाधिकारी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी आले होते. मी त्यांची भावना शांततेनं ऐकून घेतली अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. मी त्याबाबत नाराजी व्यक्त करतो. सूरज चव्हाण या मारहाणीत असतील तर ते चुकीचेच आहे. मी याचे कधीही समर्थन करणार नाही. योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. मी आयुष्यात कधीही चुकीच्या गोष्टींचे समर्थन करणार नाही. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण झाली ही चूक घडली. मी त्याबाबत नाराजी व्यक्त करतो अशी भूमिकाही तटकरे यांनी जाहीर केली. ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.